नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सोन्याच्या दागिन्यामधील असे तीन दागिने पाहणार आहोत जे साडीवर घालण्याची खूपच फॅशन ट्रेंड करत आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यामधील पहिला दागिना आहे तो म्हणजे ठुशी. मैत्रिणींनो, सोन्याचा नेकलेस घालण्याची फॅशन मागे पडून सध्या ठुशी घालण्याची फॅशन खूपच ट्रेंड करत आहे. ठुशी ही लहान सोनेरी मण्यांनी एकमेकांमध्ये गुंफून बनवलेला चोकर आहे. ॲडजस्टेबल दोरा ठुशीला असल्यामुळे हा नेकपीस सैल किंवा घट्ट करता येतो. ठुशीच्या मध्यभागी रंगीबेरंगी खडे मोती असलेले पॅन्डेंट खूपच अट्रॅक्टिव्ह व क्लासी लुक देतात. तसेच बाजूला गोल मणी ठासून भरलेली असतात, त्यामुळे ती दिसायला खूपच सुंदर दिसते. ठुशी हा दागिना नेहमी एव्हरग्रीन असा आहे. सध्या ठुशीचे खूप वेगवेगळे डिझाईन्स बाजारामध्ये उपलब्ध आहेत. मोठ्यांसोबतच लहान मुलींनाही हा दागिना खूपच शोभून दिसतो. पैठणी, कांजीवरम किंवा इतर भरजरी साडीवर तुम्ही ठुशी घातल्यानंतर खूप छान दिसते. वजनाला हलका आणि दिसायला भारदस्त असा हा ठुशीचा दागिना, म्हणूनच या दागिन्याला खूप जास्त मागणी आहे. तीन ग्रॅमपासून सात ते दहा ग्रॅम वजनापर्यंत हेवी लुक देणारी ठुशी आपल्याला लाईट वेटमध्ये बनवून घेता येते. ठुशीमधील जोंधळी पोत हा प्रकार देखील खूपच छान दिसतो. दुसरा दागिना आहे तो म्हणजे कोल्हापुरी साज. हा दागिना पारंपरिक महाराष्ट्रीयन दागिना आहे. मागे कोल्हापुरी साज घालण्यासाठी मुली नाकी मोरडायच्या, पण सध्या कोल्हापुरी साज घालण्याची फॅशन पुन्हा एकदा ट्रेंडिंगमध्ये आहे. भरगच्च लुक देणारा हा दागिना स्त्रियांसोबतच मुलींनाही आवडायला लागला आहे. या कोल्हापुरी साजमध्ये सोनेरी मणी सोबतच एकवीस पानाचे आकाराचे पॅन्डेंट जे सोन्याच्या तारेने विणले जाते. तसेच या कोल्हापुरी साजमध्ये गुलाबी, लाल, हिरवा स्टोन देखील यूज केले जातात, त्यामुळे हा साज खूपच रिच आणि एलिगंट दिसतो. तिसरा दागिना आहे तो म्हणजे मोहनमाळ. सोन्याच्या गोल मण्यांचा एक सुंदर अलंकार म्हणजे मोहनमाळ. नावाप्रमाणेच मन मोहून टाकणारा हा अत्यंत श्रीमंत अलंकार आहे. हा हार दोन, तीन किंवा अधिक लेअरमध्ये येतो आणि हा हार घातल्यावर साडीवर खूपच आकर्षक लुक देतो. जर तुम्हाला सुद्धा हे ब्युटीफुल पारंपरिक दागिने आवडले असतील तर तुम्ही खास प्रसंगी किंवा सणांना घालण्यासाठी असे दागिने जरूर ठेवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.